नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
देव माझा बाळूमामा, बाळूमामा.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
न चांग भलं. मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा आपलं नाव काय?
बाळू बोते.
मोठ्यानं सांगा.
बाळू यल्लाप्पा बोते,
बरं, आपलं गाव?
हुन्नरगी.
आता वय किती आहे मामा?
आत्ता त्र्याहत्तर.
आता तुम्ही बाळूमामांच्या सानिध्यात किती वर्ष होता?
बाळूमामाच्या सानेच बारा वर्षे.
बारा वर्ष होता.
आमचा आजा गेला आणि पोरांचं लग्न आहे ये म्हटला.
मामा. बर, म्हणजे तुमच्या आजा
ये खरं येतो रे ओळख धरा म्हटला.
वडिलांचे वडील तुमचे
हां, वडिलांचं वडील.
कुठं बाळूमामांच्याकडे गेले?
हां, आमचा बाबा बी गेलता पत्रिका देऊन तूच ये जा म्हणून त्याला लावून दिलतो.
बर बर.
गेले येतो खरं तुझ्या घरातले लोक ओळख धरायला पाहिजे रे म्हणला.
हां.
म्हटलं
बर बर.
काय असेल ते मामा म्हटला ये म्हटला.
म्हणजे मामाने लग्नाला बोलवायला गेले ते.
हां, लग्नाला गेलं तर मग आला मांडव घातलेला दारापुढं, तिकडं पलीकडे उकरंडा आहे की त्या उकरंड्यावर येऊन राहिला बाळूमामा.
हां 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 हां. कोण बाळूमामा? बर
तिथनंच तांदूळ टाकला आणि ते ओळख धरलं नाहीत.
बर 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 बर. हां
ते तोंडानं गेलं हो त्याच्या, हे उकरंडाच होणार म्हणून.
हां हां. अरे बापरे.
मग तसं केला की आता आम्ही परत आणि दिला, हे सगळं घाण घालवला, परत आणि दिला आता.
हां. बर. हां, आणि परत बरोबर बरोबर.
हां, पोरगा एकटाच.
हां. मग तुमच्या
आमची म्हातारी त्याचा मामाचा जीव खाल्ली.
बर
एकटा पोरगा तू दिलास का आणि नेलास का, काय करू म्हणला.
बर बर.
सांगितलं ऐकलं नाही माई.
हां हां.
काय मी सांगितलं होतं त्याला, पाणी प्यायचं तर घरात येऊन पी, हे दारू पिणार हो.
बर. हां. बर. म्हणजे तुमच्या वडिलांनी सांगितलं तर वडिलांनी मामा.
हां, ह्याने काय दारू पिणार कुठं वाटेल ते जाऊन, पाणी पि ते बी पाणीच की, काय दारू म्हणून सांगाल.
हां. बरोबर की. बरोबर.
त्यात घातलं बघा याला.
हां, म्हणजे काय बी पिणार तर घरात येऊन, पण ते हां, त्यांना लक्षात आलं नाही ते.
हा, घरात येऊन घरातच करायचं स्वतःच.
हां हां.
हां, ते ते लक्षात येऊ देणारच नाही.
नाही, बरोबर आहे. म्हणजे पाणी बी पिणार तर घरात येऊन प्यायचं.
घरात येऊनच प्यायचं.
हां
मग तू दारू घ्यायचं तर घरात घ्यायचं की प्यायचं, कुणाचा संघात जायचं नाही हो.
हां, बरोबर आहे की. संगत जायचं नाही म्हणजे हे मामाने सांगितलं तर. हां, म्हणजे बरोबर बरोबर.
सांगितलेलं आज पुढचं भविष्य सांगितलेलं काय होणार आहे ते माहीतच मामाला.
हां. बरोबर बरोबर.
मग त्याच्यावर गेले की सांगितलं खरं म्हटला की सांगितलं खरं ऐकलं नाही रांडाचा, मी काय करू म्हणला.
हां हां. बरोबर बरोबर.
आमची म्हातारी ते ना मामाला सोडून आमचा आजा ते मामा एक तू तुझ्या हातात होतं काय करू रे, सांगितलं होतं काय ऐकलं नाही.
हां. बर. हां. बरोबर
ऐकलं तर माझं एक गोष्ट सांगितलेलं ऐकावं.
बरोबर की. एकदम बरोबर आहे.
आता कोण बी सांगू दे, तुम्ही सांगा, एक ऐकायला पाहिजे हो.
बरं. बरोबर. बरोबर
म्हणजे का सांगतोय, देव तिथं येऊन उभा असतोय.
बरोबर
कुणाच्या तोंडानं सांगायला होतोय हो की भूमपणा जात्यात ते मग भविष्य त्यांचं त्यांचं कर्म आहे म्हणणार मामा.
बरोबर. बरोबर. होय, बरोबर.
कर्म कोण फेडणार म्हणणार की बाप्या ते कर्म कोण फेडणार आहे मुटगीच्या म्हणला बापू मुसलमानला.
बरोबर. हां. बरं. हां, हां, हां.
किडा पडून यायचं माझ्यावर, किडा पडूनच गेला लास्टला.
अरे वाह! बरं.
तीन महिने आढळत होता, एवढं मोठं किडा होता.
बरं.
मी स्वतः औषध घातलो होय बापूला, खरं अर्ध पावल घाललं तर तीन महिने आढळत होता, एवढं मोठं किडा हो.
काय सांगायलाय? होय? अरे बापरे! किड्याने. अरे बाप!
अरे फायडीला अगोदरचं निघालं तर लय हार्ड, ते घातलं तर बी ते काय मरणार का.
हां, हां. म्हणजे
मामाचे वाक्य केलं ना, किडा पडूनच यायचं, तिथं सोडूनच यायचं पाप सगळं, माझ्या यायचं चांगलं यायचं.
होय, होय. प्रश्न बरोबर. चांगलं. बरोबर, बरोबर.
आणि त्या यंकाप सावकारला एक सांगितलं, तुझं माझा भेट वैकुंठात रे म्हणला सावकार, तुझं माझं भेट वैकुंठात.
हां. बरोबर. हां, हां. वैकुंठात.
आणि ते ते मामाच्या ह्याच्या दिवशीच ते विचार
बरोबर.
ते बरोबरच झालं. ते गोष्ट काय खोटं होत नाही
अगदी एकदम. नाही, नाही. प्रश्न नाही. त्यात काय वाद नाही.
असं आहे.
देव माझा बाळूमामा.